नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपलं स्वागत आहे भटकंती वर्ल्डमध्ये. आज आपण चाललो आहे सिंगापूर येथील DMart बघायला. DMart म्हणजे की सिंगापूरचं लोकल ग्रोसरी शॉप, जे की आहे फेअर प्राईज. मी घरातनं निघालो वॉक करत, मी MRT स्टेशनला चाललो होतो. MRTने मी इशूनला आलो. इशूननंतर मी वॉक करत करत फेअर प्राईजच्या दिशेने चाललो होतो. सिंगापूर हे एकच असं कंट्री आहे की जिथे काही उत्पन्न वगैरे होत नाही आणि हे सगळं जे पण काही ग्रोसरीज आहेत किंवा भाजीपाला आहे ते दुसऱ्या कंट्रीमधनं इम्पोर्ट करतात. आपण फायनली फेअर प्राईजमध्ये आलो आहोत. आतमध्ये गेल्यानंतरच लेफ्ट साईडला तुम्हाला ट्रॉलीज वगैरे, ट्रॉली बास्केट्स वगैरे दिसतील. नंतर मी बघितले ऑरेंज वगैरे, तर तुम्ही बघू शकता की ऑरेंजवरती लिहिलं आहे ऑस्ट्रेलिया, म्हणजे हे जे ऑरेंज आहे ते ऑस्ट्रेलियावरनं आलेले आहेत आणि त्याची प्राईस वगैरे पण ते तिथं दिलेले आहेत. त्याचप्रमाणे बाकीचे पण फ्रूट्स वगैरे तिथं दिलेले आहेत आणि ते कोणत्या कंट्रीचे, जे की आता तुम्ही बघताय की चायना आणि विविध कंट्रीवरनं ते फ्रूट्स वगैरे इथे दिसत आहेत. इथं फ्रूट्स, त्याचं वेट किती आहे, त्याचं प्राईस किती आहे, हे सगळं इथं दिलेले असते. आता हे जे कुकुंबर बघतोय मी, काकडी, ही जपानमधून आलेली आहे आणि तिची प्राईस आहे $1.79. सो त्याचप्रमाणे ह्या इतक्याशा भेंडीची प्राईज आहे $2.20, जे की जवळजवळ 150 रुपये होतात इंडियन रुपीजमध्ये. इथे असे काही मेडिकल्स वगैरे सेपरेट नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की असं एक त्या सेम ग्रॉसरी शॉपमध्ये तुम्हाला विटामिनचे टॅबलेट्स किंवा जे आपण काही नॉर्मल आपल्याला टॅबलेट्स पाहिजे असतात सर्दी खोकल्यासाठी वगैरे, ह्या सगळ्या इथेच भेटतील. तर त्या मी बघत बघत चाललो होतो विटामिन्स अँड सप्लिमेंटच्या काउंटरच्या एरियामध्ये. समोर गेल्यानंतर आणखी काही दुसऱ्या जीवनावश्यक ग्रोसरीज वगैरे तिथे होत्या समोर, चिप्स, चॉकलेट्स वगैरे. आणखी समोर गेल्यानंतर की फ्रूट्स वगैरे होते आणि प्रत्येक ठिकाणी त्या पॅकेटवरती लिहिलेलं होतं की कंट्रीचं नाव, की एक्सपायरी डेट्स वगैरे आणि त्याची प्राईस वगैरे किती आहे. तर ते मी बघत चाललो होतो. फ्रूट्स आणि व्हेजिटेबलचे पण जे की फ्रोझन वगैरे असतात ते एका कॉर्नरला जे फ्रीजमध्ये वगैरे ते ठेवलेले होते. सो प्रत्येक असे व्हेजिटेबल्स हे प्रॉपरली लेबल केलेले आहे, त्याचं वेट वगैरे कोणत्या कंट्रीचं आहे हे सगळं तिथे दिलेले होते. नंतर मी आलो मीट सेक्शनमध्ये. इथे जे पण काही चिकन मटन आहे ते प्रॉपरली कट केलेलं असतं आणि तुम्हाला जे पाहिजे त्या हिशोबाने ते तिथे सर्व करतात. सी फूडसाठी पण एक सेपरेट सेक्शन आहे तिथे की प्रत्येक टाईपच्या माशा वगैरे हे बर्फामध्ये आणि मिठामध्ये प्रॉपर पद्धतीने असं स्टोअर केलेलं असतं. ते बघून मी समोर चाललो होतो. समोरच्या सेक्शनमध्ये पॉर्क सेक्शन होते. इथे प्रत्येक अवयव पॉर्कचा असं कट केलेला असतो, त्याच्यासमोर प्राइसिंग वगैरे असते, तर तुम्हाला जे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ते ऑर्डर करू शकता. समोर गेल्यानंतर की साखर वगैरेचं सेक्शन होतं, जे प्रॉपर असं पॅक केलेलं होतं. त्याच्यावरती 1 kg, 2 kg, 5 kg असं लिहिलं होतं आणि त्याचे प्राईस वगैरे पण लिहिलेले होते. तर ते बघून मी समोर गेलो तर इथे तुम्ही बघू शकता तांदूळचे भरपूर प्रकार आहेत, बट हे सगळे लोकल तांदूळ आहेत, आपले तिकडचे नाही आहेत. इवन इलेक्ट्रॉनिक सामान वगैरे पण सेम सेक्शनमध्ये होतं. तर ते बघत बघत मी समोर चाललो होतो. तर खूप असं म्हणजे शांतता होती.
इवन अल्कोहोल वगैरे पण तुम्हाला फेअर प्राईजमध्ये भेटेल, लाईक की बियर वगैरे हे जे पाहिजे असेल तर. आणि दूध हे जे बघता हे फ्रेश मिल्क आहे, हे ऑस्ट्रेलियावरून आलेलं असतं. हे त्याची व्हॅलिडिटी 3 ते 4 दिवस असते. पण जे मी दूध यूज करतो ते आहे मारीगोल्ड. तर हे फुल क्रीम दूध आहे, म्हणजे की फुल साय वगैरे असते. बट याची जर मी व्हॅलिडिटी बघितली तर याची व्हॅलिडिटी आहे 2026पर्यंत. तर I don't know की हे कोणते असे केमिकल्स वगैरे यूज करतात त्याला इतकी त्याची शेल्फ लाईफ हे करायला. आणि त्याची प्राईस आहे की दोन याच्यासाठी 3.90 म्हणजे की $4पर्यंत. आणखी दुसऱ्या टाईपचे पण मिल्क्स वगैरे होते की ज्याची व्हॅलिडिटी 2000 म्हणजे एक एक दोन दोन वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. इवन मायलो वगैरे हे त्या सेक्शन्समध्ये होते. भांडे वगैरे पण जर तुम्हाला काही घ्यायचे असले, अनदर ज्या पण काही जीवनावश्यक वस्तू आहेत ते तिथे भेटतात. Then कांद्याच्या सेक्शनमध्ये आलो तर मी तिथं बघितला की कांदा हा इंडियावरनं आलेला होता. तो अर्धा अर्धा केजीचे पॅकेट्स होते. सेम दुसरे पण हे दिले होते. अद्रक मी चेक केली तर अद्रक होती की चायनावरनं. तर इथे जसं मी पहिले सांगितलं की सगळ्या कंट्रीजमधनं इथं ग्रोसरीज किंवा व्हेजिटेबल्स वगैरे येत असतात. इवन चिकन वगैरेचे पण आयटम्स होते. जर तुम्हाला फ्रोझन आयटम्स की जे तुम्हाला पीस वाईज किंवा लेग पीस वगैरे असे पाहिजे त्या हिशोबाने ते हे केलेले होते. सो प्रत्येक टाईपचे फ्रूट्स, केळीज वगैरे होते. केळी हे मलेशियावरनं आलेले होते. सो प्रत्येक कंट्रीमधनं इथे फ्रूट्स वगैरे येतात. इवन मी बघितलं की मँगो होते ते थायलंडवरनं आलेले होते आणि त्याची प्राईस पण लिहिलेली होती. इथे असे तराजू वगैरे पण आहे जिथे तुम्ही व्हेजिटेबल्स वगैरे जे सुट्टे आहेत ते मेजर करू शकता. ते बघून मी असेच समोर दुसरे बाकीचे काउंटर्स वगैरे चेक करत होतो. आणि आणखी एक गोष्ट आहे की इथे लेबल्स वगैरे केलेले असते की रो वाईज की ह्या रोमध्ये कोणते कोणते आयटम्स तुम्हाला भेटतील, स्मॉल अप्लायन्सेस वगैरे हे सगळ्या गोष्टी प्रॉपरली दिलेल्या असते. सेल्फ चेकआउट आहे, तुम्हाला लाईनमध्ये लागायची गरज नाही आहे. तुम्ही सेल्फ चेकआउट करून बाहेर जाऊ शकता. आज संडे होता, खूप सारी गर्दी होती, त्यामुळे मी काहीच नाही घेतलं. फेअर प्राईजमधनं मी डायरेक्टली बाहेर निघून जेवण करण्यासाठी निघालो सेम मॉलमध्ये. सो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. काही सजेशन्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thank you.